तेव्हापासून ते आज तागायत हा प्रश्न तज्ज्ञांपासून तर प्रशासनापर्यंत सर्वांच्याच मनात घुमत आहे. सव्वीस जुलै रोजी सकाळी मुंबईवर तीव्र कमी दाबाचे क्षेत्र तयार झाल्यानंतर हे सगळं सुरू झालं होतं. त्यामुळे मुंबईवर दाट ढग दाटून आले. सामान्यतः पावसाळ्यात ढगांची उंची आठ ते दहा किलोमीटर असते, परंतु यावेळी ढगांची उंची सुमारे पंधरा किलोमीटर होती. हे ढग तीस चौरस किलोमीटरपर्यंत पसरले होते. हेच ढग फुटले आणि मुंबई पाण्यात बुडाली. डॉक्टर जयंती नरेंद्रन. I am डीच्या उपमहासंचालक डॉक्टर जयंती नरेंद्रन म्हणतात की त्यांनी त्यांच्या रडारवर ढगांची निर्मिती होताना पाहिली, परंतु त्यांच्याकडे पावसाच्या तीव्रतेचा अंदाज घेण्यासाठी तंत्रज्ञान उपलब्ध नव्हतं.
Give us, you know, we have different categories. Intensity wise, you know, we give uh, rainfall, uh, uh, heavy rainfall, very heavy rainfall. Very heavy rainfall, you know, the upper ceiling is not given. That is the main problem. That is, uh, heavy rainfall is anything, it could be anything more than thirty centimeters, thirteen, I'm sorry, one three centimeters. It is not possible with the existing state of art to predict the quantity of rainfall.
प्रशासनाने लोकांना वेळेत माहिती दिली नाही असंही काही तज्ज्ञांनी सांगितलं. निदान इशारा तरी द्यायला हवा होता, म्हणजे लोक जिथे आहेत तिथेच थांबले असते, रस्त्यावर उतरले नसते. दुपारी अडीचच्या सुमारास हवामान खात्याने मुसळधार पावसाचा इशारा दिला होता, पण तोपर्यंत खूपच उशीर झाला होता आणि लोक बाहेर पडायला लागले होते. समुद्रकिनारी असलेलं शहर असल्याने मुंबईत मुसळधार पाऊस नेहमीच पडतो. या मुसळधार पावसाला तोंड देण्यासाठी मुंबईत संरक्षण यंत्रणाही आहे. या सगळ्यांमध्ये महत्त्वाची आहे मिठी नदी, जी मुंबईतील सगळ्यात मोठा पावसाच्या पाण्याचा निचरा म्हणून काम करते. कृत्रिम नाल्यांचे जाळे असलेली ही मिठी नदी दोन हजार किलोमीटरपर्यंत पसरलेली आहे. कधी जर मुसळधार पाऊस पडला तर हीच मिठी नदी मुंबईला पुरापासून वाचवत आली आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्येही असाच एक पूर आला होता. त्याच्या तीन वर्षानंतर मुंबई प्रशासनाने एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये युकेच्या वॉटसन आणि हॉक्सले इंटरनॅशनल यांची नियुक्ती केली. त्यांचं काम होतं मुंबईच्या दीडशे वर्ष जुन्या ड्रेनेज सिस्टमचा अभ्यास करणं आणि चांगल्या व कार्यक्षम ड्रेनेज सिस्टमची योजना तयार करणं. त्यांनी मुंबईच्या ड्रेनेज व्यवस्थेचा अभ्यास करून बी एम सीला आराखडा सादर केला. यामध्ये ड्रेनेज सिस्टम सुधारणा आणि पन्नास मिलीमीटर पावसासाठी तयार करणं समाविष्ट होतं. अतिक्रमण हटवणं, नवीन पंपिंग स्टेशन बांधणं, नाले खोल व रुंद करण्याच्या सूचना यात करण्यात आल्या होत्या. मात्र त्यावेळी बी एम सीकडे पैसे नव्हते, त्यामुळे या सूचनांना कचरापेटीत दाखवण्यात आली. तेव्हापासून तर आजपर्यंत मुंबईत झपाट्याने बदल झाले. मुंबई झपाट्याने वाढली.
मुंबई वाढली खरी, पण अनियोजित मार्गाने. त्यामुळे मुंबईची नैसर्गिक आपत्तींशी लढण्याची क्षमता नष्ट झाली. पुराची कारणे शोधण्यासाठी महाराष्ट्र सरकारने एक शोध समिती नेमली होती, चितळे कमिटी. चितळे समितीनं त्यांच्या अभ्यासात मुंबईचा झपाट्याने होणारा विकास, सध्याच्या नाल्यांच्या वर आणि आजूबाजूच्या परिसरात झोपडपट्ट्यांचे बेकायदेशीर अतिक्रमण, खारफुटीची जंगलतोड ही हीच या पुराची मुख्य कारणं असल्याचं सांगितलं होतं. मुंबईत जी काही नैसर्गिक व्यवस्था होती जी मुंबईला पुरापासून वाचवायची, ते विकासाच्या नावाखाली पूर्णपणे उद्ध्वस्त झाली. मिठी नदीत मानवनिर्मित अडथळे निर्माण झाल्यामुळे दोन हजार पाचचा पूर आला होता.
Blocked the mouth of the Mithi River. We actually dammed it. We just took a lot of earth, we quarried land and earth, possibly from the national park, dumped it on it, destroyed the mouth of the river, and then left a little culvert so that the river could pass through. The end result was that while the rain fell as a normal rain, two hundred millimeters, three hundred millimeters, there was always a little flooding. But when it came to nine hundred plus, the river told us what the river would do to us if we disrespected it. People died.
दोन हजार दोनमध्ये वादग्रस्त वांद्रे वरळी सी लिंक मुंबईमध्ये बांधण्यात आला. या वांद्रे वरळी सी लिंकमुळे मिठी नदीच्या मुखाला मर्यादा आल्या. आता मिठी नदीचे पाणी समुद्रात जाण्यासाठी जागाच कमी उरली.
We had anticipated this. In fact, I was on the committee that suggested to them that this is a bad idea. We, we suggested that instead of doing these flyovers first, let's have public transport, let's have these footpaths, let's do this. As is the way of the world, we were ignored. Even now, I don't see the learnings. I read the newspapers, committees after committees, all designed to see that the commercial investments are still, uh, protected. But the river, is the river protected? No.
गेल्या काही वर्षांपासून मिठी नदीतील अनैसर्गिक अडथळ्यांच्या विरोधात श्रीयुत बिट्टू सेहगल सारखे पर्यावरणवादी आंदोलन करतायत, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. या उलट मिठी नदीजवळ बांधकाम वेगाने सुरू आहेत. मिठी नदी नदी कमी आणि नालाच जास्त आहे. मिठी नदीजवळ विमानतळ बांधण्यात आलं. हे विमानतळ बांधण्यासाठी मिठी नदी वाकवली गेली आणि याच कारणामुळे दोन हजार पाचच्या पुराच्या वेळी मुंबई विमानतळ तीन ते चार पा फूट पाण्याखाली गेलं होतं. सुमारे बाराशे उड्डाणे रद्द करण्यात आली होती आणि प्रथमच मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ तीस तासांपेक्षा जास्त काळ बंद ठेवण्यात आलं होतं. दोन हजार पाचचा पूर केवळ मिठी नदीच्या ओव्हरफ्लो होण्यामुळे आला नव्हता. ॲक्च्युली पूर्वीची मुंबई आजच्या सारखी नव्हती.
मुंबई हा एक सात बेटांचा समूह होता, जेथे नौकांद्वारे जलवाहतूक केली जायची. अठराशे सतरामध्ये ब्रिटिशांनी या सात बेटांना एकत्र करून भूभाग बनवला. पासष्ट टक्के मुंबई समुद्रातून जमीन परत मिळवून बांधली आहे. या परत मिळवलेल्या जमिनीवर बिनदिक्कतपणे कॉन्क्रिटीकरण होत आहे. परिणामी मुंबईला नैसर्गिक आपत्तींपासून वाचवणं अवघड होत चाललंय. या सर्व नैसर्गिक आपत्तींपासून बचाव करण्यासाठी मुंबईकडे खारफुटीच्या जंगलांच्या रूपाने स्वतःची संरक्षण यंत्रणा होती, पण गेल्या काही वर्षात ती पद्धतशीरपणे नष्ट करण्यात आली आहे. खारफुटी जास्तीचे पाणी तात्पुरते साठवून ठेवतात आणि काही काळानंतर ते पुन्हा सोडतात, ज्यामुळे महापुरासारखी परिस्थिती टाळता येते. सव्वीस जुलै दोन हजार पाच रोजी या सर्व संरक्षण यंत्रणा पूर्णपणे कार्यान्वित जरी झाल्या असत्या तरी मुंबईला पुरापासून वाचवणं कठीणच होतं, कारण चोवीस तासात नऊशे चव्वेचाळीस मिलीमीटर पाऊस सतत पडला, जो की सामान्य पावसाच्या वीस पट जास्त होता. मुंबईतील मुसळधार पावसाच्या एका दिवसानंतर सर्व दुकाने, रस्ते आणि घरे पाण्यात बुडालेली होती. त्यामुळे मुंबईतील सर्वसामान्य नागरिकांनी उत्साह दाखवून मदत करण्यास सुरुवात केली. मुंबईकर एकत्र येऊन एकमेकांना मदत करू लागले. अनेक ठिकाणी एका दिवसात पाणी ओसरलं, काही ठिकाणी पाणी ओसरायला चार दिवस लागले, तर काही ठिकाणी आठवडाभर पाणी तुंबलेलंच होतं. दोन दिवसांनी लोकल गाड्या पुन्हा धावू लागल्या. आठवडाभरात मुंबई पुन्हा धावू लागली.